नमस्कार, मी डॉक्टर अंकिता करंबळे. अ, पुण्यामध्ये आल्यानंतर मला पहिला सर्वात प्रश्न होता डेंटिस्ट ओळखीतले आणि चांगले. सो माझ्या एका मित्राने मला रेकमेंड केलं रोहित सरांचं नाव आणि सो माझं रूट कॅनल केलं रोहित सरांनी. खूप अप्रतिमरित्या आणि खूप छान प्रकारे त्यांनी ट्रीटमेंट केली आणि मला माझं ट्रीटमेंट आवडल्यामुळे अ, माझ्या आईचा प्रॉब्लेम जो होता की तिला अ, चावता येत नव्हतं आणि तिचे दात झिजत होते आणि बऱ्याच गोष्टी होत्या, तिला फूड डायजेस्ट होत नव्हतं. सो मी रोहित सरांना जस्ट विचारलं की काय करता येईल. सो त्यांनी मला सांगितलं की आईला आपण एकदा बोलावून घेऊ आणि मी चेक करतो. सो त्या त्या ह्याच्यानुसार मी आईला बोलावून घेतलं आणि अ, नंतर तिची पुढची ट्रीटमेंट आम्ही चालू केली. सो इम्प्लांट करायचे होते, त्याच्यानंतर कॅप्स करायचे होते, बऱ्याच प्रोसिजर्स होत्या. अ, कश्मीरा मॅमच्या ह्याने ट्रीटमेंट सुरू झाली आणि side by side Rohit sir. So दोन्ही अ, दोन्ही डॉक्टर्स त्यांनी इतकं अप्रतिमरित्या सहकार्य केलं, ट्रीटमेंट खूप छान केली. सो आता बाकीचा अनुभव माझी आई प्रत्यक्ष सांगेल.
मी जयश्री करंबळे. मला माझ्या मुलींनी सजेस्ट केलं की डॉक्टर रोहित आणि कश्मीरा मॅडम ह्या चांगल्या ट्रीटमेंट देतात म्हणून. मी अलिबागवरून इथे आले ट्रीटमेंट घेण्यासाठी आणि अलिबागवरून आल्यावर मला पण खूप त्रास झाला प्रवासाचा, पण माझ्या वेळेप्रमाणे त्या दोघांनीसुद्धा मला खूप ॲडजस्ट केलं. अगदी लंच आवरसुद्धा त्यांनी मला माझ्यासाठी घालवला. प्रथम मॅडमनी मला ते इम्प्लांटचं सांगितलं, असंच खर्च वगैरे स सगळ्या प्रकारचं, आणि खर्चासाठी सुद्धा मला त्यांनी जसं तुम्हाला जमेल तसं द्या, पैसेसुद्धा त्यांनी मला ॲडजस्ट केलं, म्हणजे असं एकदाच घेतलं वगैरे असं काही नाही. आणि खूपच मला कन्सिडर केलं त्यांनी. मेन म्हणजे मला एक पाच सहा महिने मग खूप अनडायजेशन होत होतं, खूप त्रास होत होता. ते दाताचं माझ्या प्रॉब्लेम असल्यामुळे मला पूर्ण चावलंच जायचं नाही, त्याच्यामुळे मला सहा महिने जवळजवळ खूपच त्रास झाला. पण इथे आल्यामुळे त्यांनी मला सायकोलॉजी पण माहीत चांगली केली की तुम्ही सगळं व्यवस्थित बऱ्या व्हाल, चांगल्या व्हाल. आधीचे त्यांनी अनुभव सांगितले, फोटो दाखवले पेशंटचे की असे दात होते आणि असं पुढे चांगले झाले म्हणून, ते सगळं त्यांनी मला अनुभव ते आधीच दाखवला. त्याच्यामुळे मला मी प्रिपेअर्ड झाले पूर्ण आणि मी तयार, माझ्या मनाची तयारी केली की मी ट्रीटमेंट घेणार म्हणून. आणि माझी मुलींनीसुद्धा सहकार्य केलं आणि डॉक्टरांनी तर अप्रतिम सहकार्य केलं आणि छान ट्रीटमेंट दिली मला. इम्प्लांटसुद्धा हे केलं. मध्ये मला प्रॉब्लेम पण झाला होता, ते स्क्रू वगैरे एक निघाला होता फिरायला गेले तिथे, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना फोनवर बोलले तर ते म्हणे घाबरू नका, होईल व्यवस्थित, तिथल्या डेंटिस्टकडे जा थोडं आणि चेकअप करा. पण ते सुद्धा त्यांनी करून दिलं मला नंतर.
अशा प्रकारे त्यांनी माझं सहा इम्प्लांट बसवून दिले आणि सव्वीस साधारण कॅप बसवून दिला सरांनी मला. रूट कॅनल केलं एवढ्या दाढांचं आणि दातसुद्धा त्यांनी व्यवस्थित चांगले हे केलं, ट्रीट केले आणि मी आता ओके झाले पूर्ण. आजची आजची माझी ट्रीटमेंट आहे आणि सगळं झाली ट्रीटमेंट मिळेल, <clears throat> फक्त ते फिट करायचं राहिलेलं आहे. पण सुंदर अनुभव आला मला आणि यापुढे मी त्यांना पेशंटसुद्धा हे करीन देईन, कारण त्यांनी म्हणजे एक घरातली व्यक्ती समजून मला ट्रीट केलं आहे की असं डॉक्टर आणि पेशंटचं रिलेशन नसून ती माझी मुलांसारखीच होते आणि त्यांनी मला छान ट्रीट केलं ते एवढं अप्रतिम केलं. Thank you.